नमस्कार, कल्याणी अँड दिशाच किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण एक अतिशय हेल्दी अशी रेसिपी बघणार आहोत, थालीपीठाची Bhajni. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला सगळ्यात सुरुवातीला घ्यायची आहे ज्वारी, जी मी 2 वाट्या इतकी घेतलेली आहे. सगळी धान्य आणि डाळी ज्या आपण घेणार आहोत त्या अगदी हलक्या आणि मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायच्या. फार लाल करेपर्यंत आपल्याला ते भाजायचं नाही आहे. इथे 1 वाटी इतके मी गहू घेतलेले आहेत. एक स्वच्छ कापड अंथरून त्यावर मी हे सगळं काढून घेते. अर्धी वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. अर्धी वाटी हिरवे मूग आहेत. पाऊण वाटी इतकी हिरव्या मुगाची सालीसकट डाळ घेतलेली आहे. पाऊण वाटी इतकीच उडीद डाळ आहे. त्याचप्रमाणे पाऊण वाटी इतकीच मसूर डाळही आपल्याला भाजून घ्यायची आहे. पाऊण वाटी साबुदाणा आहे. 1 वाटी सोयाबीन घेतलेले आहेत. सोयाबीन ही अगदी हलकेसे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तुमच्या आवडीप्रमाणे इतरही तुम्ही धान्य यामध्ये वापरू शकता, बाजरी, नाचणी. इथे मी जे आहेत अवेलेबल ते घेतलेले आहेत. पोहे अर्धी वाटी घ्यायचे आहेत आपल्याला याच्यामध्ये, ज्यामुळे थालीपीठ छान कुरकुरीत आणि साबुदाण्यामुळे छान चिकटपणा येतो त्याला. पाऊण वाटी इतके धणे घेतलेले आहेत, तेही छान भाजून घ्यायचे. त्याचप्रमाणे अगदी 2 ते 3 चमचे इतकं जिरं घेतलेलं आहे आणि अगदी अर्धा चमचा मेथीदाणे याच्यामध्ये घातलेले आहेत आणि तेही छान भाजून आपल्याला काढून घ्यायचे आहेत. पूर्ण थंड झाल्यावर संपूर्ण Bhajni आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे आणि नंतर दळून घेऊन यायची आहे. ही Bhajni वापरून आपण कित्येक प्रकारची थालीपीठं करू शकतो, भाजणीचे वडे करू शकतो. खूप छान आणि हेल्दी पदार्थ यापासून तयार होतात. मॅगी खाण्यापेक्षा केव्हाही हे पदार्थ उत्तमच, कारण पौष्टिक आहेत मुलांसाठी अतिशय. यापासून बनवलेल्या पदार्थांच्या रेसिपी नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.